हाय एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत सिम्पल अँड सोबर हा मेकअप लुक, जो मी डेली रुटीनमध्ये मी फॉलो करते. हा मेकअप लुक कोण हाऊसवाईफ असतील किंवा कॉलेज अँड ऑफिस गोईंग girl असतील त्यांच्यासाठी तर खूप छान आहे हा मेकअप, कारण हा फक्त 5च मिनिटात होतो आणि सकाळी आपल्याला खूप गडबड असते किंवा एखाद्या ठिकाणी जायला पण आपल्याला गडबडच असते, तेव्हा आपण हा मेकअप करू शकतो किंवा छोटे मोठे फंक्शन असतील तिथेही आपण हा मेकअप करू शकतो. तर पाहूया मी आता हा मेकअप कसा करते.
Hi everyone, welcome back to my channel Pratiksha's life. या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज आपण मेकअप लुक पाहणार आहोत, जो मेकअप नो मेकअप लूक आहे.
कुठेही जायचं असेल किंवा घरीच थांबायचं असेल तरीही आपण हा मेकअप करू शकतो. तर पाहूया. सर्वात पहिलं मी यूज करणार आहे सनस्क्रीन. तर आता उन्हाळा चालू आहे आणि त्याच्या ती मस्ट आहे लावणं. आणि तिच्याऐवजी तुम्ही मॉइश्चरायझर पण यूज करू शकता, तर खूप त्याने इफेक्ट दिसतो मेकअपमध्ये. आणि ही तर कंपल्सरी झाली, आता लावावीच लागते, नाहीतर टॅनिंगचं प्रमाण खूप वाढतं. मानेला लावायला विसरायचं नाही, कानांनासुद्धा. आणि व्यवस्थित ती मर्ज झाल्यानंतर मग आपण यूज करणार आहे BB cream. तर आपण BB cream use करतोय त्यामुळं प्रायमर यूज करायची गरज नाही. जेव्हा आपण फाउंडेशन यूज करतो तेव्हा आपल्याला प्रायमर यूज करणं कंपल्सरी होतं. आणि मी ही पॉन्ड्सची BB cream use करते. हे खूपच लाईट वेट आहे आणि याच्यामध्ये पण शेड्स येतात, तर तुम्हाला जी शेड सूट होईल ती तुम्ही घ्या. ही आयव्हरी शेड आहे आणि ही मला सूट होते. माझा असा गव्हाळ रंग आहे तर मला ही आयव्हरी शेड सूट होते, तर तुम्ही तसं. आणि हे एकच एवढंच इनफ असतं. हा डेली मेकअप आहे. डेलीमध्ये रोज आपण हा असा मेकअप आपण करू शकतो आणि केलाच पाहिजे. प्रेझेंटेबल दिसण्यासाठी खूप गरजेची आहे ही गोष्ट. रोजच मेकअप लावून फिरू शकत नाही आपण, पण प्रेझेंटेबल दिसण्यासाठी हा मेकअप खूप गरजेचा झाला आहे आणि खूप छान वाटतं. आणि हा मेकअपमुळं आपल्याला प्रेझेंटेबल आपल्याला वाटतं आणि सेकंड थिंग म्हणजे आपण कम्फर्टेबल फील करतो. जास्त मेकअप केल्यानंतर आपण तेवढं कम्फर्टेबल फील करत नाही नॉर्मल ठिकाणी, पण हा जास्तीत जास्त वेळा यूज होणारा मेकअप आहे आणि हेच प्रोडक्ट यूज करायचे आहेत. तर हा सेकंड प्रोडक्ट होता की मी BB cream use केली आणि थर्ड असणार आहे कॉम्पॅक्ट. तर माझ्याकडे हे फिटमीचं कॉम्पॅक्ट आहे, 2 in 1.
तुम्हाला डिफरन्स दिसत असेल तर याच्यानंतर आपण यूज करणार आहे आयलायनर. तर आयलायनरसाठी मला मिररचा यूज करावा लागेल. तर आपला आयलायनर लावून झाला आहे. जे लोक आयलायनर यूज नसतील करत त्यांनी काजळ यूज केलं तरी चालेल. आणि लास्ट ही लिपस्टिक, तुम्हाला जी सूट होत असेल, तुमचा जो फेवरेट कलर असेल तो अप्लाय करा.
आणि हा कमीत कमी प्रोडक्टमध्ये खूप छान मेकअप होतो. आपण फक्त 5च प्रोडक्टचा यूज करून पण हा सुंदर मेकअप क्रिएट केला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा सिम्पल आणि सोबर लुक हे तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye.